कृषी उत्पन्न बाजार समिती भंडारा येथे कृषी उत्पन्न बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. भंडारा कृषी उत्पन्न बाजार समितीची दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज रोज शुक्रवारला दुपारी तीन वाजता दरम्यान वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. यावेळी भंडारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा विद्यमान विधान परिषदेचे आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी उपस्थित राहून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विविध महत्त्वाच्या विषयांवर सर्व समिती सदस्यांशी संवाद साधून सभेच्या चर्चेत सहभाग घेतला. तसेच यावेळी सर्व शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने बाजार समितीचे कामकाज कसे चालवता येईल याबाबतही चर्चा करण्यात आली. नुकत्याच पार पडलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत झालेल्या विजयाबद्दल कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्व सदस्यांनी डॉक्टर परिणय फुके यांचा सत्कार केला. यावेळी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती विवेक नखाते, उपसभापती नामदेव निंबार्ते, धनंजय दलाल, भाजप तालुकाध्यक्ष विनोद बांते, पंचायत समिती भंडाराचे उपसभापती प्रशांत खोब्रागडे, सचिव सागर सार्वे, संचालक नितीन कढव, नरेंद्र झंजाड, विजय लिचडे, हितेश सेलोकर, अर्जुन मेश्राम, विनोदी थानथटारे, मस्केताई, गाढवेताई, भुरेताई, आसू वंजारी, कृष्णा अतकरी, सुखराम अतकरी, सचिव सागर सार्वे यांच्यासह विविध मान्यवर मंडळी उपस्थित होते.